छत्रपती शिवाजी महाराजांचे त्यांच्या आयुष्यातले 5 असे महत्वाचे गुण की ज्याच्यावरती महाराज उभे राहू शकले. 1 आहार, 2 संयम, 3 आत्मविश्वास, 4 चिकाटी आणि 5 नियोजन. याच्या जोरावर छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या आयुष्यात घडू शकले. आपल्या सर्वांना माझा मनापासून नमस्कार. खरं तर तुम्ही मला व्याख्यानाच्या माध्यमातून ऐकता आहातच. मग छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, स्वामी विवेकानंद, ज्या ज्या महापुरुषांनी खरं तर मला मोठं केलंय, माझ्या आयुष्यामध्ये जी ग्रोथ होते, माझ्या आयुष्यामध्ये मी जे रोज दिवसाकाठी इम्प्रुव्हमेंट करतोय ना, या सगळ्या महापुरुषांच्या विचारांनी खरं तर मग सगळ्या संत मंडळींचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश आहे. त्यांच्या विचारांनी, त्यांच्या अभंगांनी, त्यांच्या वव्यांनी, त्यांच्या शब्दानं खरं तर मी घडलेलो आहे आणि आपल्या सगळ्यांना सुद्धा तसं घडता यावं म्हणून मी व्याख्यानाच्या निमित्तानं सुद्धा फिरतोय आणि ज्यावेळी व्याख्यान नसेल, ज्यावेळी माझा कार्यक्रम नसेल, त्यावेळी अशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण भेटतो आहेच. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे मी तुम्हाला जे 5 गुण सांगितले त्याच्या जोरावरती महाराज घडलेले. तुम्ही म्हणाल कसं? तर त्यांचा सगळ्यात महत्वाचा गुण पहिला म्हणजे आहार. आणि सगळ्यांसाठी खरं तर आहार महत्वाचा. तुम्ही आहार चांगला खाल्ला तर चांगले विचार डोक्यात येणार, कुचका आहार खाल्ला तर कुचके विचार डोक्यात येणार. मग कुचक्या विचाराची माणसं आपल्या अवतीभोवती असतात, ते चांगलं खातात का कुचकं खातात का शिळं खातात ते आपण बघितलं पाहिजे. तर छत्रपती शिवाजी महाराज आहाराच्या बाबतीत प्रचंड दक्ष आहेत. आणि जे मोगल आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे जे शत्रू आहेत, ते आहाराच्या बाबतीत दक्ष नाहीत. खाणे, पिणे, नाचणे, गाणे, दंगामस्ती करणे आणि मस्तपैकी लढाया करणे, बस एवढंच मोगलांचा विषय. पण महाराजांच्या सैन्यामध्ये बघा आहारावरती प्रचंड नियंत्रण आहे आणि मद्य पिणे, नाचणे, गाणे याच्यावरती पूर्णपणे बंदी आहे आणि म्हणून महाराजांचं सैन्य कायम दक्ष आहे. आता बघा, शाहिस्ते खानाची ज्यावेळी बोटं तोडलेली आहेत त्यावेळी आदल्या दिवशी त्यांनी खरं तर रोजा सोडलेला आहे आणि रोजा सोडून भरपेट जेवून ते झोपलेले आहेत आणि त्यावेळी तिथे कापाकापी झालेली आहे. हे महाराजांना माहित आहे की फार जेवण्याचे किती तोटे आहेत, म्हणून महाराज स्वतः मिताहारी आहेत, जेवण कमी आहे. आता बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं सैन्य जर मोहिमेवरती निघालं तर कमी खायचं आणि त्यांच्या कमरेला मग शिदोरी बांधलेली असायची, सुकान्न त्याच्यामध्ये असायचं, भूक लागेल तेवढंच खायचं आणि बाकीचं तसंच ठेवायचं, अतिरिक्त खायचं नाही, याच्यामुळे सुस्तावले पण येत. म्हणजे आपल्या सगळ्यांना त्याचा अनुभव असेल की जास्त खाल्ल्यावर काय होत. आता छत्रपती शिवाजी महाराज स्वतः उपास तापास सुद्धा करत नव्हते, कारण महाराजांना माहित होतं, महाराजांचा स्वतःचा एक असा विचार आहे की उपवास आपण जर केला समजा तर उपवास सुटल्यानंतर माणूस तावा तावानं अगदी भरपेट जेवतो आणि मग सुस्तावतो, त्याच्यापेक्षा खातानाच कमी खायचं हे महाराजांचं तंत्र होतं. मग श्री सेन नावाच्या एका लेखकानं पुस्तक लिहिलं, Travellers of Deonar and Carraree. त्या पुस्तकामध्ये श्री सेन असं लिहितोय की तो जेवतो पण एकदाच आणि म्हणून त्यांची प्रकृती ठीक आहे, उत्तम आहे. कुणाबद्दल लिहिलंय हे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल. कुणी? श्री सेन. म्हणजे हे सगळं मी पुराव्यानिशी आणि संदर्भानिशी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय.
छत्रपती शिवाजी महाराज आहाराच्या बाबतीमध्ये प्रचंड दक्ष आहेत. महाराजांचा दुसरा गुण मी तुम्हाला सांगितला तो म्हणजे संयम. म्हणजे प्रचंड आणि कमालीचा संयम आहे. खरं तर आपल्याला सहज आणि पटकन चटकन राग येतो. अहो, पायाला मुंगी चावली तरी आपल्याला राग सहन होत नाही. एवढा प्रचंड रागीट माणसं आपण आहोत. आपल्याकडे एक जुनी म्हण आहे, अहो उगा नाही, वडीलधारी माणसांचं काय ऐकायचं असतं बघा. म्हण आपल्याकडे काय, राग आणि भीक माग. म्हणजे प्रचंड रागाला आलेल्या माणसाची तीच अवस्था होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत ते नाही, कारण प्रचंड संयम आहे त्यांच्याकडे. साधा विचार करा, पन्हाळ्याला ज्यावेळी वेढा पडलाय, 4 महिने छत्रपती शिवाजी महाराज त्या पन्हाळ्याच्या वेढ्यामध्ये अडकलेत. काय तिकडे माझ्या स्वराज्याचं होणार आहे, काय राजमाता जिजाऊंचं होणार आहे, काय हे सगळं मी ज्या लोकांना विश्वास दिलाय, रयतेच्या मनात हा विश्वास मी ठासून भरलाय, त्या रयतेचं काय होईल, अजिबात काळजी केलेली नाही. पण महाराज 4 महिने नियोजन करतायत आणि त्यांना विश्वास आहे की आपण इथून बाहेर पडू शकतो. पुढं त्यांचा संयम 4 महिने टिकलाय, पण औरंगजेबाच्या कैदेमध्ये असताना सुद्धा आपण इथून बाहेर पडू शकतो, पण संयम ठेवला पाहिजे त्यांना माहित आहे. सुरतेची लूट ज्यावेळी केलेली आहे त्याच्या 4-5 वर्ष आधी स्वराज्य आतवाट्यात आले. स्वराज्यामध्ये म्हणजे प्रचंड कंगाल अवस्था झालेली आहे, पण महाराज तिथं अजिबात थांबले नव्हते, खचले नव्हते. ज्यावेळी पुरंदरचा तह केलाय मिर्झा राजे जयसिंगाबरोबर, कित्येक किल्ले द्यावे लागलेत, स्वराज्याचा तेजोभंग होणारी ती घटना आहे असं इतिहासकार तिकडे पाहतात. पण महाराज खचले नाहीत. गेलेले किल्ले परत येऊ शकतात त्यांना माहित आहे, गेलेला मावळा परत येऊ शकत नाही. मग त्यामुळे महाराजांच्याकडे असलेला प्रचंड संयम जो आहे तो फार महत्वाचा आहे. तिसरा महाराजांच्याकडचा गुण फार महत्वाचा म्हणजे आत्मविश्वास. प्रचंड आत्मविश्वास आहे त्यांना. म्हणजे काही जण सांगतायत महाराज ही मोहीम आपल्याला सक्सेस केली पाहिजे, ती मोहीम सक्सेस केली पाहिजे, पण महाराज सांगतायत थांबा, सगळं शक्य आहे, सगळं होणार आहे. आत्मविश्वास त्यांचा सगळ्यात महत्वाचा मला कुठला वाटतो माहित आहे का? अहो तो काळच असा होता की शिपाईच्या पोटाला जन्माला आलेला माणूस शिपाईच राहणार आहे. तुम्ही सगळ्यांनी बाहुबली पिक्चर बघितला असेल. बाहुबलीमध्ये जो कटाप्पा आहे तो कटाप्पा काय सांगतो एका शत्रूला की आमच्या पिढ्यानपिढ्या अशा गुलामीत गेलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आमच्या हातामध्ये वगैरे ते कडं वगैरे दिसतात, त्यांच्या पायामध्ये तो कडा दिसतो, ते आमच्या गुलामीचं प्रतीक आहे म्हणतात. त्याची बदलायची मानसिकता नाही. मग सरदाराच्या पोटाला जन्माला आलेला एखादा पोरगा काही जास्तीत जास्त सरदार बनेल ना, राजा बनू शकत नाही. मग छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळे जे पूर्वज आहेत सरदारकी, पण महाराज स्वतः राजा बनण्याचं स्वप्न पाहतायत आणि त्या काळात सगळ्या तत्कालीन व्यवस्थेच्या छताडावर उभा राहून राजा बनून दाखवतात. हा आत्मविश्वास नव्हे तर काय? आत्मविश्वास प्रचंड असला पाहिजे. औरंगजेबाच्या कैदेत असताना सुद्धा महाराज विचार करतायत, अरे लाक्षागृहातनं जर पांडव सुटू शकतात, कंसाच्या बंदीशाळेतनं जर श्रीकृष्ण सुटू शकतो, तर मी औरंगजेबाच्या कैदेतनं का सुटू शकत नाही? किती आत्मविश्वास आहे विचार करा, प्रचंड आत्मविश्वास. म्हणजे अफजल खानाला मारायला गेल्यानंतरही तो आत्मविश्वास आपल्याला बघायला मिळतो. आता पुढचा त्यांचा फार महत्वाचा गुण आहे तो म्हणजे चिकाटी. चिकाटी महाराजांच्याकडे एवढी आहे की एखादा विषय धरलाय तर तो शेवटपर्यंत सोडायचा नाही. म्हणजे पुरंदरच्या तहात गेलेले किल्ले सगळे गेलेले आहेत, पण ते परत मिळवायचे आहेत आणि त्याला बराच काळ जाणार आहे हे माहित आहे, पण चिकाटी मात्र महाराजांची गेलेली नाही. शेवटपर्यंत एखादा विषय लावून धरायचा हे महाराजांचं खरं तर वेगळं वैशिष्ट्य आहे.
पुढचं एक शेवटचा महाराजांचा गुण आहे, तो फार महत्वाचा आहे खरं तर त्यांच्या आयुष्यातला, नियोजन. 2 मिनिटात अफजल खानाचा कोथळा काढलाय हो. 300 किलोच्या अफजल खानाचा कोथळा 2 मिनिटात काढलाय, पण त्याचं नियोजन तब्बल 2 वर्ष केलंय. 2 वर्ष, 22 वर्ष नियोजन करतायत. स्वराज्य कसं वाढवायचं आहे, स्वराज्य कसं फुलवायचं आहे, एखाद्या शत्रूला कसं थांबवून ठेवायचं आहे. महाराज एका वेळी सगळं नियोजन करत नाहीत. नियोजन केल्यानंतर मग ते कार्य 2 मिनिटांमध्ये पूर्ण होते. पण नियोजन किती वर्ष केले महाराजांनी याचा विचार करा. म्हणजे महाराजांच्या आयुष्यामध्ये नियोजन या गोष्टीला प्रचंड महत्व आहे. आधी नियोजन आणि मग बाकीचं काय असेल. आपण आधी सगळं करतो, डबरं काढतो आणि मग डोक्यात येतं आईला नियोजन करायला पाहिजे होतं. तर महाराजांच्याकडनं हे 5 गुण शिकण्यासारखे आहेत. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनुषंगानं त्यांच्या गुणांच्या बाबतीमध्ये, त्यांच्या वैशिष्ट्यांच्या बाबतीमध्ये केलेला आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट थ्रू मला कळवायला विसरू नका. महाराजांच्या निमित्तानं व्याख्यानं देत मी सगळीकडे फिरतोच आहे, पण मधल्या काळात अशी एखादी माहिती तुमच्यासमोर आली पाहिजे म्हणून मी हा व्हिडिओ केला. आपलं मत कमेंट थ्रू कळवायला विसरू नका. आणि माझा स्वतःचा हा ऑफिशियल युट्यूब चॅनेल आहे, याच्यावरती मला कमेंट आपण निश्चितपणानं करा, आपल्या कमेंटचा विचार केला जाईल. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मनापासून धन्यवाद.